अठराव्या शतकात भारताचं राजकीय चित्र झपाट्यानं बदलत होतं. प्लासीच्या लढाईने ईस्ट इंडिया कंपनीचा भारतात सत्तेचा पाया घातला. पुढे बक्सरच्या लढाईने ईस्ट इंडिया कंपनीला बंगाल, बिहार आणि ओडिसासारखा भाग मिळाला. त्याच दरम्यानच्या काळात तिकडे दुसऱ्या बाजूला सतराशे एकसष्टमध्ये मराठ्यांचा पानिपतवर मोठा पराभव झाला. मराठे हरल्यामुळे भारताच्या राजकारणामध्ये एक मोठी पोकळी निर्माण झाली आणि ब्रिटिशांनी तीच पोकळी भरून काढण्याचं काम त्या ठिकाणी सुरू केलं. इंग्रजांना भारतात थेट आव्हान देणारी आता कोणतीही सत्ता राहिलेली नव्हती. त्यामुळे देशातील छोटी मोठी संस्थानं आपलं राज्य टिकवण्यासाठी ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली जायला लागली. याच काळात भारताच्या दक्षिण भागात हैदराबादच्या निजामाचं एक संस्थान होतं. निजामाचं राज्य हे आजपर्यंत मराठ्याच्या मर्जीवर अवलंबून होतं. पानिपतवर मराठ्यांच्या झालेल्या पराभवाने मराठा सत्ता कमकुवत होत चालली होती. त्यामुळे निजामाने आपलं राज्य टिकवण्यासाठी ईस्ट इंडिया कंपनीचा गव्हर्नर लॉर्ड वेलस्ली सोबत एक तैनाती फौजेचा करार केला. या कराराने निजामाच्या हैदराबाद राजधानीमध्ये ब्रिटिशांची एक कायमस्वरूपी फौज राहणार होती. त्या बदल्यात इंग्रजांना निजामाकडून मोठा महसूल अपेक्षित होता आणि ह्या सगळ्या व्यवहारांची देखरेख करण्यासाठी निजामाच्या दरबारामध्ये इंग्रजांचा एक प्रतिनिधी राहणार होता. त्याला ब्रिटिश रेसिडेन्स असं म्हटलं जायचं. Henry Russell, James Cavendish, Charles Metcalfe यांच्यासारखे प्रसिद्ध रेसिडेन्स त्यावेळेस निजामाच्या दरबारात येऊन गेले. या संपूर्ण रेसिडेन्सनी निजामाच्या शासन व्यवस्थेवर नियंत्रण ठेवण्याचा नेहमीच प्रयत्न केला. आता मी हे का सांगतोय याचा सगळा संदर्भ व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे मिळेल. ब्रिटिशांनी भारतभर जातवार जनगणना सुरू केल्या होत्या. या जातनिहाय जनगणना सुरू करणे, त्याच्या नोंदी घेणे, या हे सगळं रेकॉर्ड घेणं, याच्यामागे ब्रिटिशांचा महसूल गोळा करण्याच्या पद्धतीमध्ये सुधारणा करण्याचा हेतू होता आणि हेच धोरण त्यांनी निजामाच्या राज्यामध्ये राबवल्या त्या ठिकाणी सुरू केलं. निजामाच्या राज्यामध्ये त्यावेळेस जी जुनी त्यांची व्यवस्था होती त्यामध्ये कुठल्याही जाती किंवा जमातीचा असं विशेष असं रेकॉर्ड नव्हतं आणि महसुली व्यवस्थेमध्ये सुधारणा करण्याच्या ह्या सगळ्या प्रक्रियेचा भाग म्हणून त्या ठिकाणी हैदराबाद गॅझेटचा जन्म झाला. गॅझेटचा अर्थ सरकारी राजपत्र होतो, ज्याच्यामध्ये सर्व नियम, कायदे, कानून यांची नोंद असते. ब्रिटिश सरकारने कलकत्ता, बॉम्बे, मद्रास ह्या त्यांच्या प्रेसिडेन्सीमधून अशी गॅझेट प्रकाशित करायला सुरुवात केली होती. इंग्रजांनी निजाम सरकारला सांगितलं की जमिनीच्या आणि जातीच्या वर्गनिहाय जर नोंदी घेतल्या तर महसूल गोळा करण्याच्या प्रक्रियेमध्ये मोठी सुधारणा होऊ शकते. ब्रिटिशांना आपली सत्ता टिकवण्यासाठी महसुली व्यवस्थेवर नियंत्रण पाहिजे होतं. त्यामुळे राज्यामध्ये जमिनीच्या नोंदी आणि जातीच्या नोंदी जर असतील तर भविष्यामध्ये शेतसारा गोळा करण्याच्या पद्धतीमध्ये कोणताही वाद होणार नाही असं इंग्रजांचं त्या ठिकाणी मत होतं. या सगळ्या प्रशासकीय सुधारणा, जनगणना, जाती उपजातींच्या नोंद ह्यांचा एक भाग म्हणून हैदराबाद गॅझेट तयार करण्याची संकल्पना पुढे आली.
त्यावेळेस निजामाकडं हे गॅजेट तयार करण्यासंदर्भातला तेवढा सक्षम असा स्टाफ देखील नव्हता. ब्रिटिश रेसिडेन्सनी आपले राजकारणी, प्रशासकीय तज्ज्ञ, रेव्हेन्यू ऑफिसर्स यांना मार्गदर्शनासाठी हैदराबादला बोलवलं. त्यांनी गॅजेटसाठी नमुने कसे गोळा करायचे, सर्वेक्षणासाठी कोणत्या पद्धतीचा वापर करायचा या संदर्भात सर्व रोडमॅप त्या ठिकाणी तयार केला. निजामाचं राज्य आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटकचा काही भाग आणि संपूर्ण मराठवाडा या भागात पसरलेलं होतं. निजामाकडे सरकारी उस्मानिया नावाचा एक प्रशासनाचा विभाग होता आणि त्या विभागाच्या अंडर हे सगळे महसूल विभाग काम करत होते. प्रत्येक महसूल विभागावर एक मुख्तार किंवा दिवाण नावाचा एक सेक्रेटरी असायचा आणि ह्या सगळ्यांचा बॉस होता तो सालार जंग. सालार जंग हा कोणी व्यक्ती नव्हता, तर ते एक पद होतं. थोडक्यात जर सांगायचं म्हणलं तर सालार जंग हा निजामाचा पंतप्रधान होता. सन पंधराशे त्रेपन्न मध्ये सालार जंग म्हणून पदावर आला Mir Turab Ali Khan. Henry Russell, Charles Metcalfe यांनी सालार जंग सोबत चर्चा केली आणि गॅजेटची पूर्ण रूपरेषा त्या ठिकाणी तयार केली. गावागावातील पाटील, कुलकर्णी, तहसीलदार, रेव्हेन्यू कलेक्टर यांना एकत्रित करण्यात आलं. संपूर्ण राज्यभर नोंदी घेण्याचं त्या ठिकाणी काम सुरू झालं. या नोंदी स्थानिक लेवलवर घेतल्या जायच्या. या नोंदी कच्च्या स्वरूपाच्या होत्या. पण कमालीची गोष्ट अशी होती की हा सगळा कच्चा डाटा जर एकत्र केला, पण तो छापण्यासाठी निजामाच्या राज्यामध्ये एक सुद्धा प्रिंटिंग प्रेस त्यावेळेस नव्हती. हा सगळा कच्चा डाटा मुंबईला नेण्यात आला. त्या ठिकाणी बॉम्बे प्रिंटिंग प्रेस या ठिकाणी हे सगळं छापायचं काम सुरू झालं. गॅजेटच्या छपाईसाठी लागणारी सर्व पायाभूत यंत्रणा ब्रिटिशांनी त्यावेळेस निजामाला पुरवली. पुढे साल दर साल ज्या नोंदी घेतल्या जायच्या त्या सर्व नोंदींची माहिती मुंबईला पाठवली जायची आणि मुंबईमध्ये बॉम्बे प्रिंटिंग प्रेस या ठिकाणी त्याच्या छपाईचं काम सुरू व्हायचं. पर्शियन, मराठी, तेलुगू ह्या भाषांमध्ये गॅजेटच्या छपाईचं काम सुरू झालं. यासाठी लागणारा लिपिक वर्ग, ऑपरेटर हा सगळं स्टाफ ब्रिटिशांनी त्या ठिकाणी दिलेला होता. या संपूर्ण गॅजेटची कल्पना, ह्याचं ब्लू प्रिंट ब्रिटिशांच्या गॅजेटवर आधारित असल्यामुळं हैदराबाद गॅझेट हे ब्रिटिश गॅजेटची एक कॉपीच होतं आणि त्याचमुळं त्याच्यामध्ये सगळ्या नोंदी स्पष्ट स्वरूपाच्या आहेत. या सगळ्या प्रयत्नातून अठराशे अडुसष्ट साली पहिले गॅजेट प्रकाशित झाले. पुढे अठराशे सत्तर ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस या काळात जवळपास आठशे गॅजेट त्या ठिकाणी प्रकाशित झाले आहेत. या सर्व गॅजेटपैकी एकोणीसशे अठरा, एकोणीसशे वीस, एकोणीसशे सत्तावीस आणि एकोणीसशे बत्तीस ते अठ्ठेचाळीस या दरम्यान जी गॅजेट प्रकाशित झाली या सगळ्या गॅजेटमध्ये जातीच्या आणि उपजातीच्या नोंदी स्पष्टपणे आढळतात. एकोणीसशे वीसच्या दशकात प्रकाशित झालेल्या गॅजेटमध्ये जात, उपजात यांची वर्गवारी स्पष्टपणे दिलेली आहे. त्याच्यामध्ये कुणबी म्हणजेच मराठा आणि कुणबी म्हणजेच शेतकरी म्हणजे कुणबी मराठा असा उल्लेख त्या ठिकाणी आढळतो. हाच पुरावा आजच्या आरक्षणाच्या लढ्याचा मुख्य केंद्रबिंदू झालेला आहे. या ठिकाणी एक असा प्रश्न उभा राहतो की हैदराबाद गॅझेटमुळेच हे सगळं रेकॉर्डवर आलं का? तर तसं नाहीये. हैदराबाद गॅझेटच्या पूर्वी देखील निजामाच्या सरकारमध्ये रेकॉर्ड घेण्याची थोडीफार पद्धत होती. निजामाच्या सरकारमध्ये त्यावेळेस दोन प्रकारचे रजिस्टर मुख्य होते. त्याच्यामध्ये एक इनाम रजिस्टर आणि एक वतन रजिस्टर होतं.
त्या इनाम आणि वतन रजिस्टरामध्ये जात, कुळ, उपजाती यांच्या नोंदी देखील होत्या आणि हाच मुख्य आधार हैदराबाद गॅझेट तयार करताना घेण्यात आलेला होता. या गॅझेटमध्ये ज्या नोंदी रेकॉर्डवर आणल्या गेल्या त्या नोंदीचं वर्गीकरण दोन गटामध्ये करण्यात आलं होतं, बॅकवर्ड क्लास आणि डिप्रेस्ड क्लास. आणि ह्याच यादीमध्ये मराठा कुणबी आणि कुणबी मराठा असा उल्लेख त्या ठिकाणी सापडतो. आजच्या काळात हाच पुरावा आरक्षणाच्या पूर्ण लढ्याचा केंद्रबिंदू बनलेला आहे. हैदराबाद गॅझेट हे केवळ निजाम काळातील एक दस्तावेज नाही, तर ब्रिटिशांच्या मान्यतेने तयार झालेले सरकारी पुरावे देखील आहेत. त्यांना कायदेशीर मान्यता आहे, त्यांच्यावर शिक्कामोर्तब आहे आणि हाच ऐतिहासिक पुरावा आज मराठा समाजाच्या आरक्षणासाठी निर्णायक आधार ठरलेला आहे. थोडक्यात सांगायचं म्हणलं तर हैदराबाद गॅझेट हे निजाम सरकार आणि ब्रिटिश प्रशासनाच्या एकत्रित प्रयत्नाचा आउटपुट आहे, जे आजच्या काळातील मोठ्या सामाजिक आंदोलनाचा आधार बनला आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली हैदराबाद संस्थान भारतात विलीन झालं. भारत सरकारने हे सगळं गॅझेट आणि रेकॉर्ड जप्त केलं. ते रेकॉर्ड आज सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. यातील सगळ्यात मोठं रेकॉर्ड हैदराबाद स्टेट आर्काइव्ह या नावाने तेलंगणातील अफजलगंज या भागात आहे. मराठवाड्याशी संबंधित रेकॉर्ड औरंगाबाद आर्काइव्ह या नावाने छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे. असा हा एकंदरीत हैदराबाद गॅझेटचा इतिहास आहे. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कोणतीही ऑथेंटिक माहिती जर शोधायची असेल तर त्याच्यासाठी मोठा रिसर्च लागतो. तरी विस्कळीत माहिती शोधणं, ती एकत्र करणं आणि ती एकत्र केलेली माहिती एका सोप्या कथानकात बांधणं यासाठी खूप मेहनत लागते. त्यामुळं तुम्ही ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून सर्वांना ऑथेंटिक आणि दर्जेदार माहिती मिळेल. असे खूप व्हिडिओ या चॅनलवर येत्या काळात येणार आहेत, त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.